नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज तारीख किती आहे? 31 डिसेंबर 2024, म्हणजे या वर्षातला हा शेवटचा दिवस. यानंतर कोणता दिवस? मग उद्याचा जो दिवस असणार आहे तो कोणता दिवस असणार आहे? हा, 2025 सालातला पहिला दिवस म्हणजे नवीन दिवस. 2025 हे नवीन वर्ष. मोक्षदा, मोक्षदा, 2025 हे नवीन वर्ष उद्यापासून सुरू होणार आहे आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला आजच मी तुम्हाला शुभेच्छा देत आहे ॲडव्हान्समध्ये, एक दिवस अगोदर. नवीन दिवसाच्या, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षाची तयारी म्हणून एक कल्पना, एक उपक्रम छान आपण घेऊ. उपक्रमाचं नाव आहे चला कॅलेंडर तयार करूया. चला कॅलेंडरला काय म्हणतात रे? हा, दिनदर्शिका तयार करूया. आपल्याला स्वतःला दिनदर्शिका तयार करता आली पाहिजे असं माझं मत आहे. अवघड आहे का काही? नाही. कोणता महिना असणार आहे उद्याचा?
जानेवारी.
सांगा, महिना म्हणलं मी. जानेवारी 2025. बघा, आपण कोणत्या महिन्याचं तयार करणार आहोत? जानेवारी 2025. बघा, आपल्याला काय करायचंय? 5 रखाने उभे, 1, 2, 3, 4, 5. 5 रखाने उभे. आडवे वार किती आहेत? रविवार. सगळ्यात वर काय घ्यायचा?
रविवार.
रविवार. नंतर सोमवार. सोमच लिहिते मी फक्त. हा, नंतर
मंगळवार.
मंगळवार. नंतर मंगळ लिहिते. हा, पुढे
बुधवार.
बुधवार. नंतर
गुरुवार.
गुरुवार. ओके. पुढे
शुक्रवार.
शुक्रवार. शुक्रच लिहिते. हा, शॉर्टकट लिहूया. आणि नंतर शनिवार.
शनिवार.
बघा, काय अवघड आहे का रे? नाही. आज कोणता वार आहे?
मंगळवार.
मंगळवार. मग उद्या कोणता वार असणार आहे?
बुधवार.
म्हणजे बुधवारला किती तारीख असणार आहे?
1.
1. आपण इथे इंग्रजी आकडे लिहू. हा, 1. गुरुवारला 2.
2.
शुक्रवारला
3.
3. शनिवारला
4.
4. इथले आकडे लाल रंगानं लिहायचे. कोणत्या रंगानं?
लाल.
लाल रंगाने. आणि 30 असतात दिवस, म्हणून आपल्याला इथं हे गेले पुरणार नाहीत. 1 2 3 4, म्हणून एक रखाना इथं काय करायचा? वाढवायचा. ओके, कारण इथं गेले ना हे. मग रविवारला कोणती तारीख असणार आहे?
5.
5. सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी,
6. 7. 8. 9.
शुक्रवारी.
10.
कोणतरी बोलत आहे पा, सांगून सुद्धा. शनिवारी
11.
लक्ष समोर द्या ना, तर मी फळ्यावर तुम्हाला घेणार आहे पुढच्या महिन्याचं करायला. पुढे हा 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 हम्म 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 पुढे हा
12. 13. 14. 15. 16. 17. 18. 19. 20. 21. 22. 23. 24. 25. 26.
रविवारी
26. 27. 28. 29. 30. 31.
31. 32 असते का? जानेवारी महिना किती तारखेचा असतो?
31.
31. 31 जानेवारी. हा बघा, हे कोणत्या महिन्याचं झालं रे हे कॅलेंडर?
जानेवारी.
जानेवारी 2000.
25.
तुमच्या घरात आणलं का नवीन कॅलेंडर?
हो.
हा, ते आणि हे सेम आहे की नाही बघा. मग 14 जानेवारीला काय असते, कोणता सण असते सांगा?
मकर.
हा, मकर संक्रांत, 14 किंवा 15 है ना. बर बघा, तर हे कॅलेंडर आपण तयार केलं. कोणत्या महिन्याचं केलं? जानेवारी.
जानेवारी.
पुढचं असं सेम तयार करायचं. फेब्रुवारी महिन्याच्या डब्याच्या वहीचे जर 12 पानं फाडले डब्याच्या वहीचे डबे, फक्त काय करायचं तुम्हाला?
स्केच पेननं काय करायचंय? आखून घ्यायचं बस. डबे वडायचं काम आहे का? नाही. काळा स्केच पेन घ्या, डबे फक्त काय करा, डार्क करा. वरी महिन्याचं नाव लिहा. जानेवारी झाला की फेब्रुवारी लिहा 2025, नंतर मार्च 2025, एप्रिल महिना करा, मे करा, जून, जुलै सगळे महिने करा आणि सगळे एका खाली एक लावा आणि वरी काय करा, स्टेपलर आणि मस्त त्याला काय करा, एक दोरी अडकवायची करा आणि तुमचं कॅलेंडर तुमच्या घरात तुम्ही तयार केलेलं लावून द्या. एवढे अंक रविवारचे लाल ह्याच्याने लिहायचे का बरं? कारण रविवारी सुट्टी असते म्हणून. गणेश हे लाल रंगानं लिहायचे. गण्या उभं राहा. रविवारी किती तारखा आलेल्या आहेत बघ. मग लक्ष म्हणून म्हणत असते, जीव तोडून आम्ही सांगत असतो की माझ्याकडे लक्ष द्या, फळ्याकडे लक्ष द्या आणि तुमचं लक्ष नसते. नैतिक सांग, रविवारी किती तारखा आल्या? 5 आहेत ह्या. हा वैष्णव सांग.
4.
4 वाच. कोण कोणत्या?
5, 12, 19, 26.
हा, 5, 12, 19 आणि 26.
26.
बुधवारी किती तारखा आल्या? हा योगिता वाच. 5. कोणकोणत्या?
1, 8, 15, 22,
व्हेरी गुड. बर, तुम्हाला समजली का ही दिनदर्शिका कसं करायचं? करून आणणार का नवीन दिनदर्शिका? हा, तुम्हाला दिनदर्शिका नवीन तयार करून आणायचे, त्याला एक दोरी बांधा, अडकवायचं करा आणि छान अशी दिनदर्शिका तयार करा. आलं लक्षात? आवडलं हे? कोणा कोणाला आवडलं? सगळ्यांनाच? बर, ठीक आहे, ओके, thank you.